श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Asmita Blouse Creation आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे। मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी ही साडी आहे बघा, पार्टीवेअर साडी आहे, नवरीच्या रिसेप्शनची पार्टी आहे, पार्टीची साडी आहे बघा ही। नवरीचा रिसेप्शनचा कार्यक्रम आहे त्याची ही साडी आहे, खूप सुंदर अशी साडी आहे। त्याच्यावरती आपण आज ब्लाऊज डिझाईन, बऱ्याचशाच ठिकाणी स्टोन आहेत बघा आणि मधला जो पार्ट आहे त्याची आपण खूप सुंदर अशी बाहीवरती पण डिझाईन बनवणार आहोत। तर इथे अशा पद्धतीप्रमाणे हा मी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे। 5.25 इंच शोल्डर घेतलेले आहे, 8.5 इंच छातीची गडी आहे, कंबर आपली 7 इंच आहे, त्या पद्धतीप्रमाणे मी मापे टाकून घेतलेली आहेत। 5.5 इंच मी शोल्डर सॉरी मैत्रिणींनो, मुंडाकुली मी 5.5 इंच घेतलेले आहे। 2.25 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे, खालून गळा उंची मी 10 इंच घेतलेली आहे, खालून मी गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे। आणि अशा पद्धतीप्रमाणे मी हा आकार आखून घेतला। आता इथून बघा, खालून मी सुरुवात केली, हा थोडासा बाहेर आकार घेतला आणि वरच्या ठिकाणी अशा पद्धतीप्रमाणे एकदा कर्व केला आणि दुसऱ्यांदा कर्व करत हा मी शोल्डरपर्यंत हा अशा पद्धतीप्रमाणे जोडलेला आहे। हे बघा, आता मध्य सेंटरवरती कॅनव्हास पेपर व्यवस्थित ठेवून घेतला आणि जसा आपण गळ्याचा आकार व्यवस्थित काढलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे आपण व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे कॅनव्हास पेपरवरती आणि त्याच्या पुढे आपण 1 इंच मार्जिन ठेवायचं आहे आणि आकार आपण व्यवस्थित हा कट करून घ्यायचा आहे। आता इथे बघा, खूप सुंदर असा आपला आकार तयार होतोय मैत्रिणींनो। इथे अशा पद्धतीप्रमाणे आकाराला जिथे जिथे कर्व आहे तिथे व्यवस्थित आपण आकार कट करून घ्यायचा। हे बघा, आता मी अस्तरच्या भागावरती मैत्रिणींनो इथे बघा व्यवस्थित कॅनव्हास पेपर चिकटून घेतलेला आहे। तुम्ही इस्त्रीने वगैरे प्रेस करून घेतला तर व्यवस्थित कॅनव्हास पेपर चिकटतो। पुढे एक्स्ट्रा मार्जिन ठेवलेला आहे, एक्स्ट्रा मार्जिन जे आहे ते आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि त्याच्याभोवती पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। आता शिलाई करून झाल्यानंतर इथे बघा मध्य सेंटरवरती मी मार्किंग केलं गळ्याची। हे बघा, दोन्ही शोल्डरवरती मध्य सेंटरवरती मी व्यवस्थित मार्किंग करून घेतलं। सरळ भागावरती जो आकार आपण तयार केलेला आहे तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे। मध्य सेंटरवरती मी एक पिन लावून घेतली आणि पूर्णपणे आपण आकार हा ब्लाऊजवरती पूर्णपणे पाव बरोबर 1 ते 2 रेषा मार्जिन ठेवायचा आहे। पूर्णपणे गळ्याचा आकार जसा आकार आपण कॅनव्हास पेपरवरती व्यवस्थित काढलेला आहे त्यावरती व्यवस्थित आपण शिलाई करून घ्यायची आहे। हे बघा, अशा पद्धतीप्रमाणे आता आकार आपण व्यवस्थित कट करून घ्या। शिलाई करून झाली, शिलाई झाल्यानंतर कटिंग करून घेऊया आकार। आकार कट करताना काळजी घ्या, कुठेही कट होता कामा नये व्यवस्थित। आता इथे बघा छोटे छोटे कट मारून घेऊया।
जिथे आपले कोणे आहेत तिथे व्यवस्थित करून म्हणजे आकार व्यवस्थित आपला हा आतमध्ये फोल्ड होतो। आणि हे बघा अशा पद्धतीप्रमाणे आकार व्यवस्थित आतमध्ये फोल्ड झाल्यानंतर त्याचं फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित येतं। आता फिनिशिंग व्यवस्थित येण्यासाठी वरून एक दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला गळ्याचा आकार पूर्णपणे खूप सुंदर अशा पद्धतीप्रमाणे हा तयार होतो। हे बघा झालं। आता आकार तर आपला व्यवस्थित तयार झाला। आता इथे बघा नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण अर्धा अर्धा इंचाचे दोन्हीकडे टक्स घ्यायचे, टक्सची उंची 4.5 इंच घ्यायचे। आता टक्सची दोन्हीकडे उंची झाली। आता आपण खाली 1.5 इंचाची इथे मी पट्टी कट करून घेतलेली आहे, सरळ भागावरती ती ठेवून घ्यायची आणि पूर्णपणे खालून आपण शिलाई करून घ्यायची। शिलाई करून झाल्यानंतर पट्टी आतमध्ये फोल्ड करायची आणि वरून एक दाब टीप देऊन घ्यायची आणि तिथे आपल्याला हात शिलाई घालायला लागते। त्या पद्धतीप्रमाणे आपण इथे मोठी शिलाई घालून घ्यायची, म्हणजे आपल्याला परत हात शिलाई घातल्यानंतर ती शिलाई उसवायची असते, तर म्हणून आपण इथे मोठी शिलाई वापरायची। हे बघा मैत्रिणींनो, आता इथे बघा आपण एक लेस वापरलेली आहे, कारण की तुम्ही बघितलं असेल साडीमध्ये मधी मधी जो ब्लाऊज म्हणजे भाग आहे त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे शायनिंगचं कापड होतं, तर त्या पद्धतीप्रमाणे मी ही लेस वापरलेली आहे। इथे बघा जसा आकार दिलेला आहे त्या पद्धतीप्रमाणे वळवून पूर्णपणे आपण ही लेस जोडून घ्यायची। जसे कोणे आहेत तसे वळवून व्यवस्थित त्या पद्धतीप्रमाणे आपण ही लेस फिरवून घ्यायची, म्हणजे कुठेही आकार आपला बदलता कामा नये। कारण की बऱ्याचशाच वेळेला मैत्रिणी असं होतं की लेस जोडताना सुद्धा बऱ्याचशाच वेळेला आकार आपला हा बदलू शकतो, ही काळजी घ्या। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे परत एकदा डबल टीप मारून घ्यायची गळ्याच्या भोवती। आता इथे बघा 11 इंच उंची आणि 9 इंच रुंदीचा मी एक कापड घेतलेला आहे। आता त्याच्यानंतर फोल्ड केलं, फोल्ड केल्यानंतर कडेने पूर्णपणे शिलाई करून घ्यायची आहे। उलट भागावरती ही शिलाई करायची आहे। बघा थोडंसं मार्जिन इथे ठेवायचं आहे आणि तिथून आपण हा पूर्णपणे भाग बाहेर काढायचा आहे, म्हणजे सरळ भागावरती आपण हा भाग तयार करायचा आहे। उलट भागावरून आपण शिलाई करून घेतली, सरळ भागावरती आपण हे बघा अशा पद्धतीप्रमाणे हा चौकोनी तुकडा तयार होतो। आता कडेने एक दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आकार आपला तयार होतो।
आता मगाशी जिथे आपण जागा सोडली होती ती आतमध्ये फोल्ड करायची आणि तिथे शिलाई करून घ्यायची। आता इथे शिलाई करून झाली। आता इथे मध्य सेंटर पकडायचा, मध्य सेंटरवरती मार्किंग करून घ्यायचं। मार्किंग करून झाल्यानंतर इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन मी त्या प्लेट्स एका ठिकाणी मी अशा पद्धतीप्रमाणे तिथे एक फूल तयार करणार आहे। हे बघा आपलं फूल तयार होतंय। तर परत एकदा डबल शिलाई करून घेऊया, म्हणजे शिलाई वगैरे उकसणार नाही। हे बघा आता ब्लाऊजवरती अशा पद्धतीप्रमाणे खालच्या भागावरती मी हे बघा एवढ्या भागावरती मी अशा पद्धतीप्रमाणे हे जोडून घेणार आहे। नंतर तिथे आपण मध्य सेंटरवरती सुईच्या धाग्याने पक्के करायचं आहे आणि चारही कोणे आहेत तिथे पण आपल्याला हात शिलाई घालावी लागणार आहे। आता आपल्याला नॉडला गोंडी करायची आहे। नॉडला गोंडी करण्यासाठी एका झाकणचा वापर केलेला आहे बघा मी। आता इथे मी नेटचा कपडा घेतलेला आहे, साडीतलाच कपडा आहे हा। आता त्याच्या पद्धतीप्रमाणे सर्कल आखून घेतला। सर्कल आखून झाल्यानंतर आपण हा कट करून घेऊया। कट करून झाल्यानंतर एका सर्कलवरती बघा मी अशा पद्धतीप्रमाणे मध्य सेंटरवरती आता इथे बघा पूर्णपणे आपण मगाशी जी लेस वापरली ती लेस आपण या नेटच्या कपड्यावरती पूर्णपणे आकाराभोवती जोडून घ्यायची आहे। आता आपण इथे नॉडला गोंडी करायचे, खूप सुंदर असे नॉडला भरदार असे गोंडे तयार करणार आहोत। तर त्याच्या पद्धतीप्रमाणे मैत्रिणींनो इथे बघा मी अशा पद्धतीप्रमाणे कडेने पूर्णपणे आपण ही लेस जोडून घेतलेली आहे। शेवटला दुमडी थोडी मारली आणि लेस पूर्णपणे जोडून घेतली। आता अशा पद्धतीप्रमाणे फोल्ड केली घडी आपण हा गोलाकार फोल्ड केल्यानंतर मध्य सेंटरवरती इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे नॉट पकडायची आणि तिथून आपण सरळ टीप मारून घ्यायची। आता हा सर्कल तुम्ही म्हणत असाल किती बाय कितीचा आहे, तर 5 बाय 5चा हा सर्कल आहे मैत्रिणींनो। अशा पद्धतीप्रमाणे तुम्हाला छोटा हवा असेल तर त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही याची साईज छोटीसुद्धा घेऊ शकता आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही ही गोंडे बनवू शकता। हे बघा तुम्हाला किती साईजचे हवे असेल त्या पद्धती 3 बाय 3चा पण तुम्ही सर्कल घेऊ शकता आणि त्या पद्धतीप्रमाणे तुम्ही गोंडे करू शकता। आता इथे मी एकावर एक ठेवून 2 गोंडे तयार केलेले आहे। त्याच पद्धतीप्रमाणे 3 बाय 3चा मी छोटासा हा बघा छोटासा छोटे गोंडे पण तयार केले। त्याच पद्धतीप्रमाणे 3 बाय 3चे मी छोटा एक सर्कल कट केला, त्याच्याभोवती लेस जोडून घेतली आणि लेस जोडून झाल्यानंतर मध्य सेंटरमधून कट केला। कट केल्यानंतर मगाशी जसे आपण गोंडे जोडले त्या पद्धतीप्रमाणेच हे छोटे गोंडे पण त्या पद्धतीप्रमाणे मी जोडलेले आहेत। बघा थोडे छोटे आणि थोडे मोठे मी अशा पद्धतीप्रमाणे ही, कारण की पाठीमागच्या बॅक साईडला खूप सुंदर असं दिसतं बघा झपकेदार गोंडे असल्यामुळे।
हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी हे गोंडे तयार केलेले आहेत मैत्रिणींनो। तर सेम त्याच पद्धतीप्रमाणे आपण दुसऱ्या साईडला पण हे गोंडे तयार करून घ्यायचे आहेत। तर मी तोपर्यंत तयार करून घेतो मैत्रिणींनो। इथे माझे गोंडे तयार झालेले आहेत दोन्ही साईडला, दोन्ही नॉटवरती खूप सुंदर असे गोंडे तयार झालेले आहेत। तर <clears throat> मगाशी जिथे मी तुम्हाला सांगितलं, मगाशी जिथे मी फूल तयार केलं होतं तिथे मध्य सेंटरवरती आपण आता सुईच्या धाग्याने ते फूल आपण व्यवस्थित पक्कं करून घेऊया। बघा हे बघा 2-3 गाठी मारून घेतल्या मी आणि तिथे शिलाई पक्की करून घेतली। आता ते चार तुम्हाला मी मगाशीच म्हटलं चारही गोणे आपल्याला जोडायला लागणार आहेत। म्हणजे तिथे जर का ब्लाऊज घातल्यानंतर मध्य सेंटरवरती फक्त आपल्याला टाका घालून चालणार नाही, तर तुम्ही ब्लाऊज घातल्यानंतर ते जो फूल आहे ते असं खाली पडल्यासारखं होणार, त्याच्यामुळे ते पूर्णपणे आपल्याला पॅक करावं लागणार आहे। तशा पद्धतीप्रमाणे ठेवून चालणार नाही। तर तिथे बघा चारही कोणे आहेत, ते चारही कोणे मी त्या सुईच्या धाग्यामध्येच टाके घालणार आहे। शिवल्यानंतर ते व्यवस्थित दिसणार नाही म्हणून मी थोडे थोडे टाके तिथे व्यवस्थित घालणार आहे। ते बघा अशा पद्धतीप्रमाणे चारही कोणे मी जोडून घेतलेले आहे। आता इथे बघा मी एक गम घेतलेला आहे, आपला जो नेहमी फेविगम असतो, मी तुम्हाला बऱ्याचशाच व्हिडिओमध्ये दाखवते की कशा पद्धतीप्रमाणे छोटे कुंदन वगैरे आपल्याला जोडायचे असतील तर अशा पद्धतीप्रमाणे आपण हे लावायचे असतात। आता इथे बघा बाहीवरती अशा पद्धतीप्रमाणे जी लेस आहे त्या लेसचे बरेचसेच कुंदन मी काढलेले आहेत, कारण की आपल्याला स्टिच करताना थोडंसं अवघड होणार आहे। तर त्या कुंदनचा वापर आपल्याला कुठे होऊ नये म्हणून मी इथे वापर अशा पद्धतीप्रमाणे ह्या फुलावरती पूर्णपणे सगळीकडे मी हे जोडून हे बघा अशा पद्धतीप्रमाणे लावून घेणार आहे। सो थोडासा वेळ लागणार आहे सुकायला। हे बघा अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही हे कुंदन छोटे छोटे आहेत ते आणि ते शिलाई मशीनमध्ये अडकतात, त्याच्यामुळे आपल्याला बाहीवरती हे करताना आपल्याला हे व्यवस्थित काढूनच आपल्याला बाही जोडायची असते। त्या पद्धतीप्रमाणे राहिलेले होते ते मी इथे वापरले। तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद।